म्हणजे मला यात्रेत पहिल्यांदा मराठी बघायला मिळाले. लास का लाजायचं? गणपती बाप्पांची स्थापना पेशव्यांनी केलेली आहे वसई मोहिमेमध्ये. आणि कोकणातून का? हे थंडीच्या दिवसातच येतं की कसं काय? थंडीच्या दिवसात येतं का? आणि आता ह्याला भाव काय?
दोनशे रुपये किलो.
विभागातले जेव्हा वेलंकनी मातेच्या दर्शनाला जातात आणि जेव्हा वेलंकनीवरून येतात तेव्हा खास करून प्रसाद म्हणून हा हलवा वाटला जातो.
तर गुलाब सौंफ आहे, गावा लड्डू आहे, झिलमिल मुखवास, बंबैया मुखवास, चॉकलेट मुखवास.
संपूर्ण वसईमध्ये तुम्हाला फक्त एक स्पेशल क्वालिटी जी आमची आहे दुधी हलव्याची, ती फक्त तुम्हाला आमच्याकडेच मिळेल.
हा. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर आज आपण आहोत नालासोपारा पश्चिमेला असलेल्या nirmal गावी, जे पुराणात विमल तीर्थ या नावाने प्रसिद्ध होतं. या ठिकाणी शंकराचार्यांची समाधी आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी आपण इथल्या स्थान महात्म्याविषयी तुम्हाला माहिती सांगितली, पण जी इथे yatra भरते, जी पंधरा दिवस चालते, आज ती आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत. जसे जसे मॉल आले, फन fair आल्या, तसं यात्रांचं महत्व कमी होत गेलं. पण एकेकाळी आम्ही लहान असताना आम्हाला या यात्रेची ओढ लागायची. इथला जायंट व्हील असेल, जो आकाश पाळणा असेल, मौत का कुवा असेल आणि वसईची सुप्रसिद्ध सुकेळी, हे या यात्रेचं खास अट्रॅक्शन. ही yatra पंधरा दिवस चालणार आहे आणि या यात्रेत काय काय आहे, म्हणजे ही yatra तुम्हाला ओढ निर्माण करेल आणि या यात्रेत काय काय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. चला थेट यात्रेमध्येच. हा कसा किलो याला भाव?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हा दोनशे रुपये. त्यांचं आता लाइटिंग बिटिंग सगळं
ह्याचा ह्याचा किती भाव?
हा हा दोनशे रुपये.
हा अडीचशे.
अडीचशे रुपये. हा दीडशे रुपये.
दीडशे. मग ह्याच्यात काय फरक आहे?
हे लहान आहे, ते थोडे.
ते मोठे आहेत, हे मीडियम आहे.
असं त्यामुळे फरक आहे. बाकी तुमच्या तुम्ही कुठून आलात?
बाकी काय, आम्ही इकडनंच निर्मळवरनं.
मग हे आणतात कुठून तुम्ही?
हे आणतात, आता मला पण नाही माहिती कुठून आणल्यात, पण ते सांगतात पेणवरून आणलं.
पेणवरून का? मग हे थंडीच्या दिवसातच येतात की कसं काय?
हा, हे थंडीमध्ये पण येतात आणि बाराही महिने पण असतात.
मला
चौरंगच्या फुली वगैरे असं मार्गशीर्ष चालू असतात.
याची काय कॉस्ट आहे?
साडेचारशे.
साडेचारशे. ये कितना प्रकार का अचार है?
हाँ, पच्चीस छब्बीस प्रकार का।
छब्बीस. तो हर साल आते हैं आप? तो आपको कितने साल हो गए यहाँ आके?
हाँ, बीच में लॉकडाउन में नहीं आया, नहीं तो करीबन आज दस बारह साल हो गए।
हाँ हाँ, दस बारह साल से
पहले मेरी जगह वो
उधर से. तो
लॉकडाउन में नहीं आया ना, तो उसके बाद मेरे पहले वो हो गया, इसके लिए हमारा इलाका।
ओके, तो आपका गाँव कौन सा? तो क्या ऐसे घूमते ही रहते हैं क्या? तो सेल कैसा होता है? आ, नमस्कार. तर यात्रेत किती वर्षापासून येतात तुम्ही? दहा बारा वर्ष झाले. तुम्ही राहायला कुठे? विरारला. मग तुमचं मूळ गाव कुठलं? विरारच का? मग आता आडनाव काय तुमचं? शिंदे. मग हे अजून दुसऱ्या कुठल्या यात्रेमध्ये जाता की अजून कुठे कुठे जाता? पालघर. म्हणजे वर्षाचे बाराही महिने यात्रेतच असतात.
महिने आमचे नसतात.
मग त्या व्यतिरिक्त काय करतात तुम्ही?
आम्ही साईनाथ आमच्या इथे राहतो.
तुमच्या इथे लावतात. मग आता इथे इकडे किती दिवस लावणार? पंधरा दिवस.
नाही, दहा.
पण चांगलं मिळतं का इकडून यात्रेतून? मग आता किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही साडेचार पाचला आलो.
सगळं आवरून पुन्हा घेऊन जाणार?
नाही, ठेवणार.
ठेवणार इकडे. ओके. म्हणजे बरं वाटलं बघून, नाहीतर आपण सगळे बाहेरचे लोक बघायला मिळतात. मराठी तुम्ही पाहिलं, बरं वाटलं. पाच सहा वर्ष. ओके. माझी मग त्या अगोदर
त्यांच्याबरोबर पालघर वगैरे सफाळा.
सहसा मराठी लोक दिसत नाही या क्षेत्रामध्ये. म्हणजे ठीक आहे, कोणीतरी काहीतरी करतंय, बरं वाटलं बघून.
बरं वाटते हा.
बरं ठीक आहे, बरं वाटलं बघून.
हे कसं आपले मराठी
येस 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 येस. म्हणजे मला यात्रेत पहिल्यांदा मराठी बघायला मिळाले. असं का लाजायचं? आणि तुमचं नाव?
आरवी
ह्या सरिता ताई आहेत आणि या रिया शिंदे ताई आहेत. कुठल्याही यात्रेमध्ये सहसा आपल्याला असे फेरीवाले मराठी बघायला मिळत नाही. आणि दहा पंधरा दिवस ही यात्रा चालणार आहे, तर या आपल्या दोन ताईंकडे लक्ष असू द्या.
आरवी मिक्सर घेतला मी.
तर मित्रांनो, आपण आता nirmal नाक्यावरून शंकराचार्यांच्या समाधी मंदिराकडे जात आहोत आणि अगदी हा तलाव दृष्टी क्षेत्रात आल्यावर आपल्याला हे गणपती बाप्पांचं मंदिर दिसतं आणि ह्या गणपती बाप्पांची स्थापना पेशव्यांनी केलेली आहे वसई मोहिमेमध्ये आणि पेशवे दप्तरामध्ये अगदी ह्या मंदिरासाठीच्या दिवाबत्तीच्या खर्चाचे उल्लेख देखील आहेत. म्हणजे ह्या यात्रेत आल्यानंतर ह्या गणपती बाप्पांना नक्की बघा, जो तुम्हाला पेशवे काळाची आठवण देईल. हे सगळं yatra म्हटली तर देवदेवतांच्या फ्रेम्स आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळं सगळं बघायला मिळतं. ये कितना है?
दो सौ।
दो सौ ग्राम का साठ. और ये खजूर कौन सा है? हाँ,
ये वाला दो सौ बीस रुपये,
कितना है इसका क्वांटिटी कितना है? ये आधा किलो है, आधा किलो का दो सौ रुपया, दो सौ बीस.
दो सौ बीस।
और इसका ये वाला,
ये अस्सी का पाव है, ये सत्तर का पाव है, वो डेढ़ सौ रुपया पाव है, एक सौ बीस का पाव है।
हाँ ये सादा खजूर है, वो कैसा पाव किलो का?
सादा खजूर चालीस का पाव।
चालीस का पाव है, कम नहीं, सत्तर का आधा, सत्तर रुपयाला अर्धा किलो है. हाँ, ये गीला वाला है ना, जो सूखा रहेगा उसका कीमत ज्यादा रहेगा.
वो काला खजूर है, लाल खजूर है,
लाल और काला खजूर में क्या फर्क है?
बहुत फर्क
फिर भी ऐसा क्या बता सकते हैं आप?
है। ये अपना इंडियन है, वो सऊदी के, ये सब सऊदी काला खजूर आता है।
हाँ, सऊदी का है. ये आप कहाँ से लाते?
क्या वासी से।
आप कहाँ से लाते? वाशी से लाते हैं क्या? और इधर nirmal में आप कितने साल से आ रहे हैं?
कौन?
आप?
मैं
हाँ
लगभग हाँ
बताइए ना उनको. हाँ हाँ, कितने साल से आ रहे हैं आप?
कम से कम नहीं ढेर तो सत्रह अठारह साल हो गए।
सत्रह अठारह साल से. तो रहते कहाँ पे, कैसे खाना वगैरे? कोकणातून का? मग हे थंडीच्या दिवसातच येतं की कसं काय?
थंडीच्या दिवसात
थंडीच्या दिवसात येतं का? आणि आता ह्याला भाव काय?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो का? तुमचं नाव काय?
सविता माने, सविता विजय माने.
सविता. आणि घर कुठलं तुमचं? घर मावशीचं घर आहे.
माझं मावशीचं घर आहे
आणि तुम्ही राहायला कुठे?
nirmal मध्ये, इकडेच आहे.
nirmal मध्येच का? मित्रांनो, सगळे आपले मराठी लोक आहेत आणि आपली गाववालेच आहेत, बाकी लोकही आहेत, पण पहिलं आपल्या मराठी लोकांना प्राधान्य द्या. yatra पंधरा दिवस चालणार आहे. <laughs>
शूटिंग आहे का काय?
हो हो हो.
केरला कालिकत हलवा. आणि बोर्ड बघून मी अट्रॅक्ट झालो आणि काहीतरी वेगळं वाटलं. आणि काकांनी मला खजूर दाखवला, जो म्हणजे एका डहाळीला लागलेला खजूर मी पहिल्यांदा आयुष्यात बघ- बघतोय, कारण मीही मलाही चाळीशी पार गेलो.
या असं असं
हे बघा, डहाळीला लागलेला पहिल्यांदा. काका, ह्या खजूरमध्ये काय खासियत आहे याची? मराठी बोलाल ना?
मराठी कमी आता है.
हा.
हो,
हे कमी गोड आहे. हा हा, शुगर फ्री.
कमी गोड आहे. हे झाडमध्ये असा होणार, उसमें काय मिक्सिंग नाही.
हम्म हा हा, मिक्सिंग नाही याच्यामध्ये.
हा, नाही, काय नाही मिक्सिंग नाही.
ओके.
हे नॅचरल होता. हे झाडमध्ये असा. हे हाडचं खजूर आहे.
आणि हा तुम्ही मागवतात कुठून?
हे इराणच्या आता.
हा, इराणवरून.
इराण इराण इराण
म्हणजे आता तुम्ही कसा मागवतात, वाशीवरून मागवता की वाशीवरून?
हा, माझ्या वाशी वाशी.
हा इराणवरून येतो.
हो.
म्हणजे ह्या खजुराला काही नाव आहे का विशेष?
ये ब्रांचेस नाम है इसका.
ब्रँचीज नाव आहे. आता हा पाव किलोचे किती याचे?
दोनशे रुपये.
दोनशे. आणि आता हा कुठला खजूर आहे?
ये इसका नाम बम है.
बम आहे.
बम बम.
हा कुठून येतो?
सगळे एकच मार्केट होता.
सगळं.
हो.
आणि हा पाव किलोचे याचे किती?
ये एक सौ बीस.
आणि हा कुठला आहे?
ये इसका नाम कपकप.
कप कप.
हो, अस्सी रुपये.
आणि हा याचे पाव किलोचे किती? ऐंशी रुपये. आणि तो वाला?
ये रुमानी इसको बोलता है.
हा हा, साठ रुपया.
ये साठ रुपया पाव है.
आणि हा वाला?
ये चालीस पाव है.
चाळीस पाव. आणि तो वाला?
ये शंभर पाव है.
ह्याला काय सांगतात?
ये जम्बू होता है.
मित्रांनो, भाव ऐकलेत ना तुम्ही सगळ्यांनी. आणि हा सगळा जो हलवा आलेला आहे तो हा सगळा कुठून आणला?
हाँ हाँ हो. हे कालीकटचं, केरलाचं आहे.
केरळावरून. म्हणजे आज आपल्याकडचे वसई भागातले जेव्हा वेलंकनी मातेच्या दर्शनाला जातात आणि जेव्हा वेलंकनीवरून येतात तेव्हा खास करून प्रसाद म्हणून हा हलवा वाटला जातो, बरोबर?
हा. हं.
तर हा खास करून केरळावरून आलेला हलवा आहे, म्हणजे नक्की अवश्य भेट द्यायची.
हो.
मित्रांनो, हा पेठा, आणि पेठा म्हटला तर आपल्या समोर नाव येतं आग्रा, आणि पेठा आग्र्यातूनच येतो.
आग्रा से.
तर आग्र्यावरूनच का?
हाँ हाँ, आग्रा नहीं, ये मुंबईला पेठा पानी जो है ना, पातल होता है.
हा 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 हा
आगरा का पानी जाड़ा होता है.
हा हा
ये कडक होतील.
हा,
हो, इथे कडक नाही होत.
म्हणजे मुंबईत बनवला तर कडक नाही होणार, आग्र्यात बनवला तर कडक होणार.
नाही नाही, हा कडक नाही होणार, कडक होणार.
म्हणजे पाण्या पाण्यात फरक आहे.
तर पाणीचे फरक फरक आता. हा हो, मी जरा कुर्ला होतो.
म्हणजे अस्सल पेठा आग्र्यातलाच. आणि तुम्ही कुठून आणलात? कुर्ल्यात. पण हा आला कुठून पेठा?
हो,
आग्र्यावरून,
इसका एजेंसी कुर्ला में.
कुर्ला में.
हो, उधर से सब माल गाड़ी में आता है कुर्ला में, और कुर्ला से पूरा सगळे जाता है आगरा से.
हाँ, यानी ये आगरा से आया है. ओके, धन्यवाद.
ओके.
माझं नाव प्रियांक प्रजापती आहे.
कुठलं गाव तुमचं?
मी गुजरातचा राहायचा आहे.
हा हा हा, नालासोपाऱ्यात.
नालासोपाऱ्याला आपला लोकल राहतो मित्र. या आहे नालासोपाऱ्याला आपला वसंत नगरीला.
नालासोपाऱ्यात कुठे दुकान आहे? आणि ह्या यात्रेमध्ये किती वर्ष झाली येत आहेत?
दहा वर्ष झाली दादा,
मी तर पहिलं म्हणजे त्याच्यासाठी टाळ्या वाजवतो, कारण तो आपला गुजराती माणूस मराठी बोलतोय, परत उगाच नंतर काही बोलू नका. हा, तर या यात्रेत किती वर्ष झाली येत आहेत?
दहा ते बारा वर्ष झाली दादा आपल्याला.
आणि असं लोणच्याचा सेल कसा होतो?
चांगला होतो आपला.
चांगला होतो.
हो,
आणि लोकांचा आउटपुट
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
बेस्ट आहे. ओके,
वर्षभर आपला फिक्स गिराक आहे, येऊन टेस्ट करतात आणि घेऊन जातात आपल्याकडून.
हा, ओके. आणि हे कसलं लोणचं आहे?
आपला फेमस आहे आपला. हा आपला ते लिंबूच आहे, गोड गुड लिंबू.
मग ह्याचा भाव काय?
हा शंभर रुपये पाव किलो.
शंभर रुपये. तो कुठला?
हा गुड कैरी येणार, गुड कैरी.
काय? गुड कैरी.
हा मुरंबा येणार, मुरंबा.
हा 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 हा, एक
हा गुड आंबा आहे, आवळा मुरब्बा आहे. हा कारल्याचं लोणचं आहे, गाजर येणार, बुंदा आहे, करवंदी आहे, लसूण आहे, दोन प्रकारचे येणार, पंजाबी लसूण, मालवणी लसूण.
हा हो,
मालवणी मसाल्यामध्ये आपला फेमस फेमस लोणचं येणार आपला, ते मिक्स मध्ये मिक्स येणार आणि लिंबूचं येणार, सर्वात बेस्ट. आणि आपली सबसे फेमस राजस्थानीचा मसाला मारवाडी स्टाईलला अत्तानी मिरची, अत्तानी मिरची बोलतात.
कुठली? हाताने मिरची.
हा सर्वात फेमस मिरची लांब.
ओके,
आणि एक आपल्या गो राजस्थानी मसाल्यामध्ये मिक्स येणार, बारा आयटम मिक्स आहे याच्यामध्ये, बारा आहे मसाला.
बरं आहे.
आणि नंतर आपला एक मुखवासाचा दुकान आहे आपला. हा मुखवास आहे.
मुखवास बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सांगा माहिती तुम्ही.
हा सर्व एकदम मुखवास, एकदम प्रीमियम आयटम भेटणार. गुलाब सॉफ आहे, गावा लड्डू आहे, जिलमिल मुखवास, बंबैया मुखवास, चॉकलेट मुखवास, ग्रीन मेवा, केसर पान. आपचा आपचा आपल्या इकडे वेगवेगळ्या प्रकारचा आठ व्हेरायटीचे पान भेटणार तुम्हाला, आठ व्हेरायटीचे. ग्रीन पान, नवरत्न पान, इलायची पान, कलकत्ता पान, गुलखंद मिठा पान, केसरी गुलखंद, बनारसी पान, गुलाब खजूर आणि सर्व प्रकारचे आवळा कॅन्डी वगैरे सर्व भेटणार दादा.
हा कुठला आहे?
हा गुलखंद इलायची, हा सर्वात बेस्ट पान आहे.
गुलकंद इलायची. हे काय?
हा आपला अलबेला पान आहे. त्याचं हा गुलकंद इलायची, अलबेला पान, काश्मीरी पान, कलकत्ता पान, मगई पान, हा सर्व वेगवेगळे एकदम स्पेशल पान येणार, nirmal स्पेशल.
गुलकंद इलायची. हम्म हम्म हम्म. चव तर सगळ्यांची अप्रतिम आहे. म्हणजे यात्रेत गेल्यानंतर मी तर म्हणेन की प्रत्येकाने एक एक सॅम्पल घेऊन जा. आणि तुमचं शॉप कुठे आहे? सोपाऱ्यात,
सुपर वसंत नगरी वसईला, वसईला.
वसंत नगरीला का? एक नंबर.
हम्म, हम्म, हम्म. हे काय आहे?
हा आहे आपला नमकीन अद्रक, सर्दी खासी खोकल्यासाठी सर्वात बेस्ट. हा पण नमकीन लागणार, हा टेस्ट करा. एक आपला आयटम आहे आवला आणि अद्रक, इम्युनिटी बूस्टर.
ह्याचा भाव काय? ह्याचा भाव काय?
हा शंभर रुपये शंभर ग्राम, शंभर ग्राम हो.
शंभर रुपये शंभर ग्राम.
एक आवला आवला आणि अद्रक हा टेस्ट करून बघा, सर्वात बेस्ट इम्युनिटी बूस्टर आहे. लहान बाळाला द्या, मोठ्या माणसाला द्या, सर्दी खासी कफ, हा थंडीचा मौसम आहे, हा सर्वात बेस्ट आयटम आहे.
हे कुठे घरी बनवता का?
हा सर्व होममेड आहे आपला.
होममेड?
हो हो.
कोण बनवतं मग?
हा आपले जे कंपनी आहे दादा, हा आपला एवढी वेस्टर्न लाईन ना आपला सर्व इकडं घरून तू ऑपरेट होतो, ते माल जातो आपला, असं आहे.
सॉलिड टेस्ट म्हणजे जबरदस्त टेस्ट.
Thank you दादा, thank you. या इकडे आपला इकडे शॉपला खरेदी किया, nirmal jatra या.
ही बोट कितीला? साठ रुपये. आम्ही लहान असताना बरोबर दहा पंधरा रुपयाला घेतले असतील. म्हणजे निर्मळच्या यात्रेत आल्यानंतर सगळ्यात आमचं अट्रॅक्शन हे असायचं. म्हणजे हे आल्यानंतर ते मला इकडे वळावंसंच वाटलं. म्हणजे, अं, त्याच्यामध्ये तेल टाकून वात लावायची आणि एक परात घेऊन ती फिरत राहायची. म्हणजे आजच्या पिढीला या बोटीची मजा कळणार नाही, बरोबर ना? कुठून आलात?
आम्ही इकरोळीवरून आलो.
हा, विक्रोळीवरून.
इकरोळी.
मुंबईत राहता तुम्ही? गाव कुठलं तुमचं?
तिकडच बिजापूर, कर्नाटक.
वि कर्नाटक मधले आहेत.
मी राहायला इकडंच आहे बाबा.
विक्रोळी कधीच नाही जात?
जाते कधी तर काय झाले तर.
मग हे किती वर्षापासून करतात तुम्ही?
आम्ही लोक करते आता चाळीस वर्ष.
मग इकडे चाळीस वर्ष झाली येत आहेत तुम्ही.
हा,
मग आता कोण कोण आलंय तुमच्यासोबत?
माझी सून आली, लेक आलाय, मी आले.
अं, तुमचं नाव काय?
माझे नाव गुलशन.
गुलशन. ओके. म्हणजे चांगलं मिळतं तुम्हाला
काय पहिल्यासारखं नाही बाबा.
का हो?
धंदा आता सगळ्या ऑनलाईन मागवते, एवढा नाही, पहिला नाही व्हाय.
हा, मग मावशींनी आता थांबलो एक बरं झालं, सगळे ऑनलाईन मागवतात आणि त्यामुळे अशा रस्त्यावर विक्री करण्याचं म्हणजे उघडे पडलेले आहेत. म्हणजे जेव्हा यात्रेत आल आणि या तीस चाळीस रुपयांच्याच वस्तू आहेत, म्हणजे यांच्या त्यांना हातभार लावा.
अ, तुम्ही मला वाटतं गिरीजला पण असतात ना, डोंगरीवर?
डोंगरी आता सोडली आम्ही, आता सोडले,
सोडलंय का? तर आता आपण आहोत अमोल स्वीट्स मध्ये. म्हणजे निर्मळच्या यात्रेमध्ये आलेला माणूस इथून स्वीट घेतल्याशिवाय पुढे जात नाही.
पुढे जात. बरोबर आहे.
तर आपल्यासोबत काका आहेत, भुईगावला राहतात. काका, तुमचं नाव?
ते नाही, आमचे कामगार आहेत.
हा, हा, तुमचं नाव?
माझं नाव संतोष नाईक.
सुनतो. किती वर्षापासून करताय ते तुम्ही?
मी एकोणीसशे एकोणनव्वद पासून धंदा चालू केलाय.
एकोणीसशे एकोणनव्वद पासून.
एकोणनव्वद पासून
ओके. आणि हे सगळं तुम्ही कुठे घरीच बनवता का?
ऑल ओव्हर आमचं nirmal शॉप आहे. मेन शॉप माझा निर्मळला आहे, दुसरा शॉप माझा वटारला आहे पेट्रोल पंपाच्या बाजूला.
हो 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 ओके. हो हो.
nirmal माझा वर्कशॉप, हॉटेल आणि सगळं एकाच ठिकाणी आहे.
आणि तुम्ही मला वाटतं अर्नाळ्यात पण असतात,
अर्नाळात असतो, अर्नाळा क्रिसमसला असतो, रामनवमीला असतो, रामनवमीला असतो, जुचंदरला असतो, वालीवला असतो, नायगाव पालीपेस्ताला असतो.
रामनवमीला असतात. म्हणजे मी तिथून आलो ना, नाही मला या शॉपमध्ये यायचंच होतं, कारण हे चेहरे जशी निर्मळची यात्रा आमच्या मनामनावर ठसलेली आहे, तशी स्वीट्स आणि तुमचे चेहरे आमच्या मनावर.
स्वीट्सची आणि ही रेंज रेंज आणि क्वालिटी. ही ही मलाई बर्फी, रोज मलाई बर्फी, मिल्क केक सहाशे रुपये किलो आहे.
भाव सांगाल का तुम्ही आम्हाला? हो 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 सहाशे रुपये किलो.
या मँगो बर्फी, बटरस्कॉच बर्फी सहाशे चाळीस रुपये किलो आहे.
हा हो हो हो
ऍपल बर्फी सहाशे ऐंशी रुपये किलो आहे. अंजीर बर्फी सातशे साठ रुपये किलो आहे. हा मावा खाजा आम्ही तीस रुपये एक नग विकतो.
तीस रुपये एक नग.
गुलाबजाम, काळाजाम एकशे तीस रुपये पाव किलो आहे.
ओके.
शुगर फ्री मध्ये खजूरचा एक आयटम आहे, खजूर लॉज आणि खजूर लड्डू अकराशे रुपये किलो आहे.
हो अकराशे रुपये किलो.
काजूमध्ये काजू कतरी आहे, काजू मँगो कतरी आहे, काजू अंजीर कतरी आहे, काजू कलिंगड आहे, काजू रोल आहे.
आणि दुधी हलवा?
दुधी हलवा आमच्याकडे दोन क्वालिटीमध्ये असतो. जो आपल्या संपूर्ण वसईमध्ये तुम्हाला फक्त एक स्पेशल क्वालिटी जी आमची आहे दुधी हलव्याची, ती फक्त तुम्हाला आमच्याकडेच मिळेल.
हा ओके. काय विशेष आहे?
हा स्पेशल म्हणजे याचा विशेष म्हणजे असं याच्यामध्ये मावा नसतो, हा कम्प्लीट दुधामध्ये स्टीम होतो.
काय विशेष? ओके
जशी मलाई बर्फी बनते दुधाची, त्या पद्धतीने हा दुधी हलवा बनतो, कम्प्लीट दुधामध्ये स्टीम होतो.
ओके. हो हो ओके ओके.
याच्यात साखरेचं प्रमाण कमी असतं.
हा कसा किलो आहे?
हा आम्ही विकतो सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो.
हा बारा महिने आमच्या दुकानात फक्त एकच क्वालिटी असते स्पेशल मध्ये, आणि हा माव्यातला जो आहे तो फक्त यात्रेमध्ये असतो.
ओके. हो
दोन क्वालिटी असतात दुकानामध्ये, फक्त एकच आयटम असतो स्पेशल मध्ये.
हा.
तसंच डिंक लाडू आहे, मेथी लाडू आहे, हे सगळे आमच्या दुकानामध्ये तुम्हाला बाराही महिने किंवा बदामी हलवा फक्त साजूक तुपातच मिळणार. डालडा तुपात आम्ही काही बनवत नाही.
मित्रांनो, ह्या वसईच्या निर्मळच्या यात्रेमध्ये अस्सल या भूमिपुत्राचं हे दुकान आहे. आणि जर तुम्ही बाहेरून येणार असेल आणि ही वसईची लज्जत जर तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोहोचवायची असेल तर या मिठाईच्या दुकानाला अवश्य भेट द्या. धन्यवाद काका. तर हे वरती तुम्हाला आता आकाश पाळणे दिसत असतील, पण आज पहिला दिवस असल्यामुळे गर्दी कमी आहे. यावर्षी मला वाटतं मौत का कुवा दिसत नाहीये, कारण मौत का कुवाला काही सामाजिक संघटना जीवावर बेतणार असल्यामुळे त्याला बंदी घातली जाते. इवन मटक्यासारखी गेम आहे, म्हणजे नक्कीच ते जुगार वगैरे नाहीच पाहिजेत. हे सगळे बघा तुम्हाला पाळणे वगैरे दिसत आहेत. म्हणजे येत्या म्हणजे पुढच्या शुक्रवार, शनिवार, रविवार तर भयंकर गर्दी असेल. फक्त या यात्रेत काय असेल हे आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इथून जर तुम्ही पुढच्या शुक्रवार शनिवार असेल तर इकडे पाय ठेवायलाही जागा मिळणार नाहीये. चला, पण आता आम्ही वही निघतो.
उडणारा माकड दिसला मला. ये कितने गए? सौ रुपए गए. अरे, और क्या अलग अलग क्या है?
हाँ, सब है, पता है।
सब आइटम, सब आइटम सौ रुपया, सब आइटम. गांव कौन सा आपका? बिहार से. अ, तो इस मेले में कितने साल से आ रहे हो आप?
यही तीन चार साल।
तीन चार साल से. और कौन से कौन से मेले में घूमते हो?
बहुत मेला में
अभी इधर कितने दिन रखोगे?
हम सब रुकते नहीं, हम सब रविवार शनिवार दो ही दिन आते हैं,
हाँ, फिर? हाँ हाँ, तो अच्छा धंधा होता है. ओके ओके.
इधर इधर नहीं आते, मार्केट में
तो आप महाराष्ट्र में आते हो तो इधर आने की क्या जरूरत पड़ती है? उधर ऐसा इनकम का कोई सोर्स नहीं है क्या? हाँ, नहीं है. तो महाराष्ट्र में पेट भरता है.
महाराष्ट्र, गुजरात, केरल सबसे घूमते रहते, ऑल इंडिया घूमते हैं.
हाँ हाँ.
सौ रुपये.
हे बघा मित्रांनो, बिहारी आहे, सगळा चार पाच स्टेट फिरतोय, मेहनत करते. अं, मित्रांनो, श्रीमद जगत गुरु शंकराचार्य समाधी मंदिर बोर्ड लागलेलं आहे. यात्रेत आलात तर आपल्या मुलाबालांना घेऊन नक्की मंदिरात भेट द्या. हे स्थानही तेवढं पवित्र आहे. आणि इथूनच निरोप घेतोय. गेल्या वर्षी या स्थानाचं स्थान महात्म्य सांगितलं आम्ही. आज yatra, यात्रेमध्ये काय काय हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या मुलाबाळांना यात्रेला घेऊन या आणि मंदिरातही घेऊन या आणि आपल्या यात्रांचं महत्व सांगा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.